हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्याशी मी एक नवीन असा आगळा वेगळा व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तो पहा. तर आपल्याला आता बनवायची आहे रंगोली मॅट. तर ती रंगोली मॅट कशा प्रकारे बनवणार आहोत व त्याला काय साहित्य लागते हे मी तुम्हाला सांगत आहे. तर हे आहे आपलं उलन आणि हे 4 कलर आहेत. हे 400 रुपये किलोने मिळतात. तर मला 1 किलोमध्ये हे 4 कलर मिळालेले आहेत. आणि हे रिक्झिन आहे, पाहू शकता, याला रिक्झिन असं म्हणतात. आणि हे रिक्झिन आपल्याला कोणत्याही म्हणजे आपण गाड्यांचे शीट वगैरे किंवा सोफ्यांचे कुशन तयार करतात त्यांच्याकडे हे आपल्याला सहज मिळू शकते. तर हे रिक्झिन आहे आणि ही ग्लुगनची मशीन आहे, तुम्ही पाहू शकता ही ग्लुगनची मशीन आहे. हे एक आपल्याला लागणार आहे आणि ही स्टिक लागणार आहेत. तर हे स्टिक 8 रुपयाला एक मिळते. तर मी 10-12 आणलेले आणि तर पॅकेट पण मिळतं, तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आणू शकता. आणि आपल्याला कट करायला कात्री लागते आणि डिझाईन काढायला आपल्याला कंपास किंवा कंपास जी कंपास बॉक्समध्ये जी कंपास असते डिझाईन काढायची ती कंपास लागते. आणि आपली हे लागतं आणखीन सिस पेन्सिल आणि खोडरबर. आणि नंतर त्याच्यावर आपल्याला डार्क करायला हा पेन किंवा साधा पेनही चालतो. तर पाहू शकता अशा प्रकारे मी आता ही डिझाईन आखून घेतलेलं आहे. आणि मी हे तुम्हाला कशा पद्धतीने मी डिझाईन करणार आहे, तर हे असे वेगवेगळे मी कलर म्हणजे एक वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे करणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करणार आहे. तर हे तुमच्याशी मी थोडक्यात शेअर करणार आहे हा व्हिडिओ. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. तर मग चला आपण करूया आता मस्त अशी छान अशी रंगोली मॅट.
हे पाहू शकता आता आपण याला हे करून घ्यायचं आहे आणि ह्याला हे आता आपल्याला ह्याला स्टिक वापरायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ही अशी स्टिक ह्यामध्ये आपल्याला ही अशी हे पाहू शकता आपल्याला ही अशी घालायची आहे आणि ऑन करायचं आहे. तेजस, हे पहा मैत्रीण.
हे पहा मैत्रिणींनो, आपली मस्त अशी ही मॅट तयार झालेली आहे. पाहू शकता किती सुंदर अशी ही मॅट तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे म्हणजे एकदम मला फक्त एक स्टिक लागलेली आहे आणि एक स्टिकमध्येच हे माझं ही मॅट, ही छोटी मॅट असल्यामुळे ही कंप्लीट झालेली आहे. तरीही पण काही एवढं लागत नाही. आणि मग मी अशाच भरपूर काही डिझाईन बनवल्या आहेत, तर ही मी तुमच्याशी शेअर करते. तर तुम्ही पाहू शकता, आता ही मी त्याच्यापेक्षा मोठी बनवलेली आहे. ही पण कशी सुंदर झालेली आहे तुम्ही पाहू शकता, एकदम सुंदर झालेली आहे. अशा मी 4-5 प्रकारच्या बनवलेल्या आहेत आणि अशा खूप सारं काही काही बनवणार आहे, हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता ही एक आणि हे हाफ आहे, हे पाहू शकता, हे हाफ फूल आहे. असं आपण दरवाजासमोर असंही मांडू शकतो. तुम्ही पाहू शकता, काही डेकोरेशन ते करायचं असेल तर आपण असंही मांडू शकतो. हे पहा किती सुंदर असं हे दिसत आहे. याच्यामध्येच म्हणजे तुम्ही बघा व्हिडिओमध्येच किती सुंदर दिसते, तर स्वतः म्हणजे रिअलमध्ये बघितलं तर किती छान वाटत असेल. हे पहा एकदम सुंदर झालेली आहे आपली ही मॅट आणि ही तर खूपच सुंदर झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी बऱ्याचशा केलेल्या आहेत. तर हे पहा आणखीन एक असा हा कलर केलेला आहे. मी एवढ्या ह्या कलरमध्ये म्हणजे 1 किलोच उलन आणलेलं होतं. तर तुम्ही पाहू शकता ही एक मी केलेली.
आणि म्हणजे पहिली मी ही फर्स्ट टाइम करून पाहिलेली, तर ही अशा प्रकारे आलेली आहे. आणि नंतर मग मी ह्या सगळ्या बनवलेल्या, मग ह्या खूप छान आलेल्या. मला खूप म्हणजे जमायला खूप सुंदर म्हणजे इझिली करता येतात, अशा काहीच अवघड नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या अशा किती ह्या झालेल्या आहेत. आणि आता बघा हे उलनही किती उरलेलं आहे, हे एवढं अजून याच्यामध्ये तर 5-6 तर सहज होतील. तर अशा प्रकारे जास्त काही लागत नाही आणि फक्त स्टिक आणि ते लागतं, म्हणजे थोडा तर खर्च होणारच ना. आपल्याला काही पाहिजे करायचं म्हटल्यावर तर थोडासा खर्च तर करावाच लागेल, त्याशिवाय तर काही करू शकत नाही. पण बघा तुम्ही किती सुंदर झालेले आहेत. आता मी त्या कलरच्या आहेत ना दरवाजापाशी, ते तर आणखीन खूप बनवणार आहे. मी कटिंग करून ठेवलेलं आहे, तर ते मी तुमच्या सोबत शेअर करेन. पण सध्या मी एवढे केलेले आहेत आणि खूप छान मला हे ग्लुगनचं मशीन आवडलेलं आहे, छान चालतंय. तर असं आहे हे 65 काय बोलतात याला, हे पहा हे अशा प्रकारचं आहे, खूप छान आहे. आणि हे फक्त मला 350 रुपयाला मशीन मिळालेलं आणि हे 400 रुपयाचं उलन आहे आणि स्टिकचं पॉकेट आहे. तर मी पॉकेट नव्हतं घेतलं, मी फक्त 10-12 घेतल्या होत्या. तशी 8 रुपयाला एक स्टिक पडते. अशा प्रकारे हे तुम्ही करू शकता आणि डेकोरेशनसाठीही छान आहे, दरवाजामध्येही छान आहे आणि तुम्ही देवासमोरही मांडू शकता. मी असं तुम्हाला भरपूर काही काही करून दाखवन हे कशा पद्धतीने कसं दिसतंय. तर आता सध्या हे एवढं केलेलं आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, कारण हे खूप सोपं आहे. कारण असं आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर खूप महाग आहे आणि आपण घरच्या घरी बनवलं तर किती एकदम थोड्या ह्याच्यामध्येच होतं आणि आपल्याला केलेला आपल्याला आनंदही मिळतो. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ हा कसा वाटतो तुम्हाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबर नक्की करा. तर बाय बाय.